मकर संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान का घातले जाते? हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचे अधिक महत्त्व आहे. या सणापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये पंधरा जानेवारीला संक्रांत साजरी झाली. भारतात हा सण विविध पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रातील संक्रांतीला ववसा घेण्याच्या प्रथेसोबतच लहान मुलांचे बोरन्हान घालण्याची देखील प्रथा आहे. मात्र बोरन्हान संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करता येते. महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी वयोगट एक ते पाच पर्यंतच्या मुलांना बोरन्हान घातले जाते. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हान घालण्याची पारंपरिक प्रथा आहे. तसेच संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते. त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हान घातले जाते. बोरन्हान कसे घातले जाते? बोरन्हान घालताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून पाटावर बसवले जाते आणि त्यांचे औक्षण केले जाते. तसेच यावेळी मुरमुरे, तिळाच्या वड्या, बत्तासे, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, गोळ्या, करवंद अशा विविध गोष्टींचा उपयोग करून मुलांच्या डोक्यावरून टाकले जातात. पूर्वी बोरन्हान करताना केवळ फळांचा वापर केला जायचा, परंतु हल्लीच्या बोरन्हान करताना फळांसोबतच चॉकलेट गोळ्या, बिस्किटं यांचा देखील वापर केला जातो. यावेळी इतर लहान मुलांना देखील बोलावलं जातं. यावेळी ती मुलं देखील बोरन्हानाचा आनंद घेत खाऊ गोळा करतात. तर मित्रांनो, आजची ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.